या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. अक्षय तृतीयाला महात्मा बसवेश्वर यांच्या जयंती दिनापूर्वी सोलापुरातील कोंतम चौक परिसरात असलेल्या महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर व अश्वारूढ पुतळ्याची स्वच्छता अभियान व परिसर स्वच्छतेबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. बसव ब्रिगेडच्या वतीनं याबाबत पालिका प्रशासन आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे. या संदर्भात शनिवारी आमदार विजयकुमार देशमुख, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह पालिकेतील अधिकारी बसव अश्वारूढ पुतळ्याची पाहणी केली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना काही सूचना केल्या. ते मान्य करून लवकरात लवकर दुरुस्तीचं आश्वासन दिलं. यावेळी बसव ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे, माजी नगरसेवक अमर पुदाले, देविदास बनसोडे, बसवराज चाकोई, श्रीकांत कट्टीमणी, अमित कलशेट्टी, दर्गो पाटील, विजापुरे आदी उपस्थित होते.
चालू. इथं इथं कारंजे सर, थोडंसं खाली घे.
जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्त सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी आज या पुतळ्याच्या पाहणी संदर्भात आम्हा सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. त्यामध्ये पुतळ्याच्या बाबतीत आणि या परिसराच्या बाबतीत ज्या आवश्यक ज्या सुधारणा आहेत त्या करण्याबाबत त्यांनी आता मला या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आता आपल्या या जयंतीच्या अनुषंगाने ज्या मुख्य गोष्टी या ठिकाणी करायच्या आहेत त्या बाबतीत मी आता आमदार महोदयांना ती सगळी माहिती दिलेली आहे. तथापि पुतळा जेव्हा आपण चबुतऱ्याची उंची कमी करून जेव्हा पुतळा नव्याने त्या ठिकाणी आपण दुरुस्ती करून बसवणार आहोत, त्यावेळी पुतळ्याच्या आवश्यक त्या बाबी ज्या ठिकाणी आपल्याला पुतळ्याच्या दुरुस्तीच्या ज्या गोष्टी आहेत ते करणं आवश्यक राहणार आहे. त्या त्या वेळेप्रमाणे त्या वेळेत करून त्या ठिकाणी पुतळा पुनश्च बसवण्यात येईल. आपलं या नियोजनमध्ये पुतळा काढूनच ते खाली घेणं अपेक्षित आहे. आता आपलं बसव जयंतीला जो विषय आहे, बसव जयंतीला मी सगळं लाईन क्लिअर करून सगळं मॅटिंग करून देतो. आपला कार्यक्रम झाला की याला हात लावतो मी, कारण याला वेळ लागणारं काम आहे. फार वेळ लागतो.
आता बघा, पुतळा ह्या लेवल
महेश, ते शिखर ह्याच्या शिखरच्या लेवल म्हणजे एवढं गॅप येणार.
ह्या शिखरच्या लेवलने येणार. हा, एवढं गॅप.
उंची कमी करायची आहे.
म्युरल वगैरे.
नाही, ॲग्री. उंची ते आपण 3 फुटांनी कमी आहे. म्हणजे कसं मागचा बॅकड्रॉप जो आहे तो त्याला व्यवस्थित, म्हणजे पुतळा खाली आणि बॅकड्रॉप.
मागचा बॅकग्राऊंड 2 फूट एवढं येणार नाही, 2 फूट त्याच्यावर उंच येणार नाही.
जरा देऊ ना.
आता पूर्वीसारखं एवढं उंच केलं की आत कोणी बसलं, कोण बी काय बी केलं असं नाही आहे.
गाढव.
2च फूट.
बरालो ना.
त्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला व्यवस्थित बाहेरच्या लोकांना रात्री दिवसा आपल्याला बघता येत आहे आणि दिसता येत आहे, दोन्ही गोष्टी.
2 फुटाची हाईट राहते त्याच्यामध्ये आपण जर त्याच्यावर तुम्हाला आपण म्युरल्स घेऊ शकतो, काही वेगवेगळे संदर्भ आपण लावू शकतो. त्याचं जर आपण पण ते एकदा डिझाईन ते केलेलं आहे, जर एकदा बघायला बोलवले आणि केले
तुम्ही सांगा ना, लावू ना.
एक काम करतो आपण यांना सर्व कर्मचाऱ्यांना बोलून
डिझाईन दाखवतो.
काय ते घ्या त्याच्यात. आपल्याला कामाच्या अगोदर
त्यांचा नंबर घ्या, एक दोन दिवसात तुम्ही त्यांना बोलून आहे ना नंबर?
त्या अगोदर पाठवलं.
ठीक आहे, तुम्हाला बोललेलं आहे.
हां हां
लोकांना कसं दिसायचं हे असं हे सगळं.
हे कामासाठी ओपन केलं, हे आपला कार्यक्रम हे पडदा मारून घेतो, जेणेकरून आपला जो जयंतीचा कार्यक्रम आहे त्या कारण आता या कामासाठी मला परत क्रेन आणणे आणि हे काढण्यासाठी मला फोडाफोडी करावं लागणार होती.
आता वर पुतळा काहीतरी चिरलाय असं यांचं म्हणणं आहे.
असं आहे.
नमस्कार, मी अमित रोडगे, बसव ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष. आज सकाळी आम्ही विकास अभिमुख नेतृत्व श्री देशमुख मालक यांच्या घरी बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासंदर्भातलं निवेदन देण्यासाठी आम्ही गेलो असता मालकांनी तात्काळ ते मनावर घेतलं आणि संबंधित जे काही अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन महात्मा बसवेश्वर जयंतीच्या आधी शक्य तितक्या व्यवस्थित पद्धतीने सुविधा करून घेऊन त्याच्यामधल्या परत जे रिनोव्हेशनचे जे काही आणि सुशोभीकरणाचे विषय आहेत हे करून घेण्यासंदर्भातले त्यांनी सूचना आज दिलेल्या आहेत. आणि ज्या पद्धतीने लिंगायत समाजाच्या भावना समजून घेऊन देशमुख मालकांनी जे काही तात्काळ जे निर्णय घेऊन एवढा मोठ्या प्रमाणात आदेश दिलेला आहे, ह्यासाठी बसव ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त लिंगायत समाज बांधवांच्या, बसव भक्तांच्या वतीनं मी आदरणीय देशमुख मालकांचं मनपूर्वक आभार की लवकरात लवकर हे मोठ्या प्रमाणामध्ये बसवेश्वर महाराजांचा जसा जाज्वल्य इतिहास आहे तो लवकरच रिनोव्हेशनच्या नंतर अधिक प्रकर्षाने समोर येईल आणि एक छान आणि सुंदर असं महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं काम इथं होईल.
Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.